फक्त बलात्काराचा गुन्हा नव्हे, परिस्थिती अधिक भयंकर आहे.
रयतेवर अत्याचार करतो म्हणून याची पाटीलकी रद्द करून टाका, पण बायका पोरांच्या पोटापाण्याची व्यवस्था ठेवा. कसब्यातील गणपती मंदिराच्या द्वाराबाहेर एक छपरी मांडून यास ऐसे ठेवावे जेणेकरून येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाला याच्या तोंडावर थुंकता आले पाहिजे. नवऱ्यापुढे आणि पोरापुढे एका विवाहित स्त्रीची विटंबना केल्याबद्दल दररोज चाबकाचे पाच पाच फटके सकाळ सायंकाळ ह्याच्यावर ओढावेत. आणि बलात्कार केल्याबद्दल याचा चौरंगा करावा. हातपाय कलम करा या हरामखोराचे.